विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाळणाऱ्या पोलिसांनी केले मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील रोड रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाळणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले पश्चिम बंगाल बिहार दिल्ली कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाळणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक व वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक तीस रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यात तीन लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करत दोन पुरुष व तीन महिलांना अटक केली सदर कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखेने तीन महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली इतर दोन पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुलिस पुढील तपासासाठी अटक करण्यात आली आहे सदर प्रकरणात परप्रांती यांचे बारा महिला व पुरुषांची गँग असून त्यामध्ये तीन महिला इतर पुरुष असल्याचे यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले गेल्या अनेक दिवसांपासून मूर्तिजापूर शहरात परप्रांतातून आलेल्या पुरुष व महिलांचे वास्तव्य असून संशयास्पद असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली यावरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा पोलिसांच्या यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई केली सदर प्रकरणातील सात आरोपींचा युद्धपातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार आहे कारंजा येथील कारंजा पोलीस तपासकामी पंचशीलवाडी येथील एका घरात वास्तव्यास असलेल्या परप्रांतीयांची माहिती घेतली तर सदर प्रकरणात मूर्तिजापूर येथे स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यास असलेले शेख अश्फाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड व आरोपीचा तर, आरो तर काही संबंध नाही ना अशा विविध प्रश्नांना शहरात उदाहरण आले आहे विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मूर्तिजापूर पोलीस हे अनभिज्ञ होते प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा का व कारंजा शहर पोलीसचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे हवालदार संतोष पाईकराव गणेश जाधव मयुरेश तिवारी उमेश बिंबेकर शेरू गारवे खोलेश्वर खोपसे तपासकामी होते लोकशाही हक्कन्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रूपाली लायबर अकोला